कल्याण स्टेशन परिसरात आज रिक्षा चालकांमुळे गोंधळाची आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाली. कल्याण स्टेशन परिसरात स्मार्ट सिटी अंतर्गत विविध विकास कामे सुरू आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी रिक्षांना नो एंट्री आणि रिक्षा चालकांचे स्टँड काढून टाकण्यात आलेत. मात्र हे स्टँड काढल्याने व्यवसायावर याचा परिणाम होतोय, असे रिक्षा चालकांचे म्हणणे आहे. शिवाय रिक्षा चालक स्टेशन परिसरात प्रवेश करत असल्याने पोलिसांकडून त्यांच्यावर कारवाई केली जाते. त्यामुळे संतप्त झालेल्या रिक्षा चालकांनी आज स्टेशन परिसरातील मुख्य रस्त्याच्या मधोमध रिक्षा लावून रस्ता बंद केला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. त्यावेळी मोठा वाद निर्माण झाला. तसेच गोंधळाचे आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. आमच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्यामुळे यावर तोडगा काढण्याची मागणी रिक्षा चालकांनी केली. तर दुसरीकडे स्टेशन परिसरात ज्या ठिकाणी नो एंट्री आहे आणि ज्या ठिकाणी रिक्षा थांबा नाही तिचा रिक्षा चालक आल्यास कारवाई करणार असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे हा वाद भविष्यात वाढून गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे वेळेच यावर उपाययोजना करण्याची गरज असल्याची मागणी नागरिकांकडून केली जाते.
हमारे पेट पानी का सवाल हुआ है. आज आमच्या पोटा पाणीवर प्रश्न उचललेत. आम्हाला स्मार्ट सिटीच्या नावावर हे लोक आमच्यावर अत्याचार करतायत. आम्हाला उभे राहण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी जागा नाही आहे कल्याण स्टेशन परिसरात, कारण का तिथे 3 स्टँड या लोकांनी बंद केले. बस डेपोच्या समोरचे 3 स्टँड ह्या लोकांनी बंद केलेत. आमचा त्याच्या कामामध्ये काहीच अडथळा नाही. आमचा नुसता एकच प्रश्न आहे, आम्ही व्यवसाय करण्यासाठी कुठे उभा राहायचा? जेव्हा तुमच्याकडे जागा नव्हती तर एवढे बेफाम परमिट कशाला सोडलेत? 15,500 रुपये प्रत्येक परमिटचे घेतलेत. नुसते तुम्हाला 15,500 रुपये घ्यायचे होते म्हणून एवढे परमिट सोडलेत का? आमचा एवढाच प्रश्न आहे. आम्हाला जोपर्यंत जागा देणार नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचा रहदारीस अडथळा करायचा नाही. रहदारीस अडथळा करायचा नाही म्हणजे नाही, पण आमच्या पोटावर आला. आता शेतकऱ्यांसारखी आम्हाला पण उपाशी मरायची पाळी आलेली आहे.
आपण सगळे जाणतात की कल्याण रेल्वे स्टेशन या ठिकाणी स्मार्ट सिटीचं सॅटीचं काम चालू आहे आणि त्या दृष्टीने आम्ही काही वन वेचे निर्णय घेतलेले आहेत. लोकांच्या जनतेच्या वाहतुकीच्या दृष्टीने वाहतूक सुरळीत आम्ही जो नियम राबवल्यापासून वाहतूक सुरळीत चालू आहे. परंतु काही जे अनऑथराईज स्टँड आहेत, जे रिक्षा चालतात, त्यांना रिक्षा परिसरात, स्टेशनच्या परिसरात गाड्या उभ्या करतात आणि त्यांची मागणी आहे की आम्हाला जागा द्या. परंतु रिक्षा उभ्या राहिल्यामुळे जनतेची नाराजी आहे. आम्ही त्याच्यावर कारवाई करणार आणि जेणेकरून वाहतूक सुरळीत राहणार.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.